हे पण म्हणते मला मसाला भरून द्यायला का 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 पिशवी घेऊन.
किती रडा कळायचं नाही ह्याला मसाला गेला.
बघितलं का? इथं भरती, इथं इथं पॅकिंग हे मारल्या त्या. इथं बघितले, अशा पॅकिंग चालू आहे त्या. हा हा, माग सारखा ती भरा म्हणते.
दुर्गा म्हणते मला भरून द्या.
कसं व्हायचं?
सर डोळ्यात उडून सोडायला.
तो मसाला भरल्यावर नाही होय गिरायक यायचं. हा चल वळ ग. हा चला चला मित्रांनो, समजा बुक माल या समजा.
माग सर, माग सर, सर पप्पा आला.
हा हो का, असा काळा मसाला लागतो आई साहेब मसाला. आबा बाबा बाबा, कसं आहे कसं आहे बघितलं?
काय आजी वायसाय मला.
हा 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 हा, काळ ईश्वर म्हणतात ना, हे गावठी एकदम. हा कसं आहे?
गावठी म्हणून.
हा
मी आहे ना मग काढून देतो आणि कृष्णा पॅकिंग करतो.
बर बर बर. हा तर प्रत्येक गावागावात आपला माल चालू आहे मित्रांनो. लय ऑर्डर आहे आल्यात, लय लय क्वालिटी बोलती, आम्ही नाही बोलत.
एक जण एक जणांना दिलेला सगळा गेला.
चला मित्रांनो, आज बनवल्यात हो का एवढे होता तेवढा मसाला करून घेतला, पण ऑर्डर आपल्याला 25 किलोची पडलेली, 25 नाही 45 किलोची आहे. तर एवढा भरून घेतला. आता कार्यक्रम आपला झालाय.
सामान भरायचा, आता दुसरं सामान भरायचं.
हा ठीक आहे, ही चालूच आहे. हे काय हो, मिरच्या वाळत्या त्या बाहेर बघितलं कसं खटाखट पैकी मिरच्या, इकडे लसूण हे ते कांदा समजा वाळूनच असतं नियोजन.
पेट्रोल टाकते का?
हा जमतं, मी पॅक करतो.
सामान टाकते बाहेर.
चल की ऑर्डर बघू, लिहू, ती पॅकिंग करून टाकू. कसं आहे, ताईने पण नियोजन लावलं गाडा, भाजायला लागले गाडा ताई. अयो आता काय खरं नाही, आता काय महाराष्ट्र हलतोय काय की.
यार माझ्या भाऊजाईला भाजलं रे हाताला.
प्रियंका अयो हाताला भाजलं बाई, असू दे आता काय करते, पैसे कमवायचं म्हणल्यावर काय आहे नाही का?
अहो ते खोबऱ्याचं तेल किती ते आपल्याला असतं ते उकळायला होतं.
काय पूजा, बरोबर का ना? मिरच्या भरल्या का?
नाही भरायचं.
बर की लवकर जायचं, त्या बाईचा कॉल आला तर मला कुठे आहे? जा जा लवकर, जा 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 जा. चला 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 चला, असं चुलीवचं खायचं बघा. हा कसं आहे समजा वर पुढं हे बघितलं.
चला प्रियंका ताई, भाजायची.
चला मित्रांनो, एवढा मसाला भरला इकडं आणि ही मी केलेले ह्या कुरिअरचा माल आहे. हे पांढरं म्हणले कुरिअरचा माल आणि बाकीचा माल तुम्हाला मी दाखवतो कसा असतोय आपल्याकडे. तर असा हा माल असतोय, ही हा माल असतो या दुकानाचा माल बघितला, आणि विक्रीसाठी माल असा असतो. हे बघितलं का, हे असं हे समजा बुक मसाला आहे. पण चला बराबरी चालू आहे. हे बारामतीचं वातावरण आहे बघितलं मित्रांनो, कशी बारामती. हा आपला माल इकडे टाकलेला समजा बघितलं असा. आणि तर चला निघालोय आता गाडी. आणि फायनली गाय गायमध्ये बघा असे पॅकिंग मारलेले आहेत, बघितले समजा हे असे पॅकिंग करून वर एक ठेवलेले. आता ह्याला स्टिकर वगैरे लावायचं. असा मसाला आहे बघितला कसा कलर आलाय, हा असा लागतो गावठी मसाला. डंक्यावर चालू आहे बरं का मित्रांनो, किराणा दुकानात चालला मसाला आपला. हा चालू नियोजन. प्रियंका मी बसलोय, आता अंधार झालाय, चालू द्या.
तर फायनली मित्रांनो, मसाला वगैरे घेतलाय आता. झाले, बराच उशीर झालेला आहे इकडं आपल्याला. माप टीप केलं. इकडं मसाला आहे खाली, इकडं पाठीमागे एक मोठं पॉकेट आहे. असा समजा 35 किलो मसाला झालेला आहे. तर हे घेऊन चालू, लगेच पॅकिंग करायचं आहे. पार्सलला आता दिलंय आपण 38 किलो. आता यातला तुम्हाला सांगतो, 15 किलो अर्जंट नेऊन द्यायचा आहे, कारण उद्या संडे आहे.
अयो दुर्गा, काय केलं सांडलीकडं?
आता विषय असा झाला मित्रांनो, आता संध्याकाळ तर झाली या आणि स्टिकर आपले संपले होते आणि उद्या रविवार असल्यामुळे कुरिअर वगैरे समजा बंद असतं. या स्टिकर पडदिसने एवढे छापायला मी टाकले, त्यांच्या एक तासातच घेतले समजा काम थांबवून. आणि आपल्याला नेहमी ती सहकार्य करतात. आता समजा गँग म्या बसवलंय मसाला पॅकिंगवरती. आता एवढ्या 10 किलोची ऑर्डर पुण्याहून आले आणि गाडी तर 9:30ला जाणार आहे. पाठदिसनं तुम्हाला सांगतो, मला हा 10 किलो माल द्यायचा आहे आणि पहिला पण 5 किलो राहिलेला आहे. दुपारी 28 किलो माल दिलेला आहे त्यांना दुपारच्या गाडीला. 9:30ला तर गाडी जाते, आपल्यासाठी कोण थांबत नाही. पाठदिसनं इथून अर्धा तास राहिला आहे माझ्याकडे. हे स्टिकर सारे लावायचे वगैरे, पॅक करायचं, गाडीला माल नेऊन द्यायचा. उद्या संडे असल्यामुळे संड बंद आहे. चला, तर घरी आलोय.
केलं घेऊन.
बघा, इकडे मसाला भरून झालाय.
किलोचं दोन केलं फक्त, किलोचं दोन
हा, पाठ दिसणं पॅकिंग करायचंय मला.
केलंय सगळं, स्टिकर लावायचं राहिलं.
अर्धा किलोचे के व्यवस्थित माप फेप केलंय ना?
सगळं केलं, बाह्याने माफ केलंय.
हा, भैयाने माप केलंय ना?
मी भरून दिलं, पॅकिंग पण त्यांनीच केली.
हा, किलोचे किती केले? हा, बरं ठीक आहे.
दोनच केलं.
स्टिकर पटापटा लावा, मी तिकडे हे करतो, बाकीचं तयारी करतो, नाव फिव लिहितो त्यांची.
नाही, पटकन 9 वाजले, उरकत आता.
हा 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 लावा लावा स्टिकर पटदिसनं लावा, असे लावा स्टिकर चारच.
तेवढंच होतं म्हणून तर तुम्हाला फोन करत होते.
फायनली गाय गायमध्ये बघा असे पॅकिंग मारलेले आहेत. ती बघितले समजा, हे असे पॅकिंग करून वर एक ठेवलेले. आता ह्याला स्टिकर वगैरे लावायचे, हे पॅक करून आणि लगेच पाठवायचे. 10 वाजले, 10. चला तर फायनली हे 15 किलोची ऑर्डर आपण पॅक केलेली. ही बघा कुठली या, तळेगावची या, पुण्याची या, इकडं पंढरपूरची या, ही आहे ती चिंचवडची या, अशा पॅकिंग केलेल्या आहेत. तर चला, हे कुरिअरला द्या जायचं आता मला. शंभून मी जाणार फर्स्टमध्ये. इथल्या संध्याकाळ तर इकडं आलोय आपण हिराणी कुरिअर सर्व्हिस. इथं आता गाडी येणार. हा, हे 3 किलो माल ठेवला, बघितलं, ओकेच. आणि हे पहिला आपला माल अजून.
ओके, कधी येणार आहे गाडी? हो का, बरं झालं टायमिंगला आलो. बाकीचा भरून ठेवला आहे का आपला माल? आपला माल इकडं टाकलेला आहे समजा बघितलं असा. आणि तर चला निघालो आता गाडी आणि जाईन माल शंभून. मी आलो लय धावपळ मित्रांनो. तुमची सेवा करणं म्हणजे सुखाचं नाही, पण कराय तुमच्या सेवेसाठीच आहे आपण. हा घे गाडी चल. असं या सुंदर आमची बारामती. ए राधूला घेऊन आलोय बघा इकडे. राधू ना आपा आले ते पुढं मिरच्या कुटायला. दुर्ग्या मामा माझ्यासोबत अरे आपाला थांबवलं होतं तिथं. मिरच्या भाजून हे करून घेतल्या समजा. स्टार्ट केलेलं आहे आपलं. आता किती वेळ जाते आता संध्याकाळपर्यंत? ओके, केलं चालू गाड्या. टंक्यावरचा मसाला दाखवतो तुम्हाला लाईव्हमध्ये मित्रांनो. असं असतं हे नियोजन समजा बघितलं लाईनीने अशा मिरच्या वगैरे हे ते. इथं कांदा लसूण वगैरे आणलाय. तर इथं थांबवणार आहे मी प्रियंकाला. प्रियंका, मी घरनं आलो जेवण करून.
या जेवण करून बटाटा शिजलाय.
जमतं? बरं बरं बस. तर चला याला इथं थांबवलं, मी निघालो आता. कसं नियोजन मित्रांनो, असं किराणा दुकानाने माल द्यायला लागल्यापासून एवढ्या ऑर्डर यायला लागल्यात. नाशिकच्या ताईंना 5 किलो दिलं तर आज 10 किलो. आज त्यांचा मसाला पोचला तर 10 किलोची ऑर्डर टाकली. इकडे बघितलं तर हे काय करतोय, एक जणाची संसरची इथली जंक्शनची 20 किलोची ऑर्डर होती, त्यांना 10 देतोय. ते काय जवळ आहे म्हणून 2 दिवसांनी पाठवू शकतो 10, आणि त्यातला 10 ॲडजस्ट करून तिकडे देतो. इकडं भरायला घेतलं बघितलं का. बाकीचं तर तुम्हाला मी दाखवतो. कुरिअरचा माल पलीकडे ऑफिसमध्ये.
5 किलोच्या भरून आहे.
इकडं कुरिअरचा माल आहे मित्रांनो समजा. इकडं बघितलं का, हा कुरिअरचा माल आहे. या कुरिअर व्हायलाच ही व्हायलाच. आणि इकडं हे असं स्टिकर वगैरे समजा नाव ठेव टाकून घेतलेलं. ही पॅकिंग वेगळ्याच करतोय. तिकडं ही वेगळ्याच आहे. चला मित्रांनो, एवढा मसाला भरला इकडं. आणि ही मी केलेले ह्या कुरिअरचा माल आहे. हे पांढरे म्हणजे कुरिअरचा माल. आणि बाकीचा माल तुम्हाला मी दाखवतो कसा असतोय आपल्याकडे. तर असा हा माल असतोय. ही हा माल असतो या दुकानाचा माल बघितला. आणि विक्रीसाठी माल असा असतो. हे बघितलं का, हे असं हे समजा बुक मसाला आहे. पण चला भराभरी चालू आहे. इकडं कुरिअरचा माल आहे मित्रांनो समजा. इकडं बघितलं का, हा कुरिअरचा माल आहे. या कुरिअर व्हायलाच ही व्हायलाच. आणि इकडं हे असं स्टिकर वगैरे समजा नाव ठेव टाकून घेतलेलं. ही पॅकिंग वेगळ्याच करतोय. तिकडं ही वेगळ्याच आहे.